राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती दररोजचे कांदा बाजार भावाचे लाईव्ह अपडेट आपल्याला मिळणार आहेत. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 1600 सरासरी 940 रुपये. पारनेर 200 ते 2000 सरासरी 1075 रुपये. साक्री 400 ते 1125 सरासरी 850 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. भुसावळ 900 ते 1200 सरासरी 1000 रुपये. गंगापूर 100 ते 1430 सरासरी 920 रुपये. वैजापूर 200 ते 1300 सरासरी 1000 रुपये. देवळा 125 ते 1100 सरासरी 950 रुपये. उमराणी 500 ते 1240 सरासरी 950 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, कारण आपल्याला दररोजच्या कांदा बाजार भावाचे अपडेट हे शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, कारण त्यांनाही कांदा बाजार भावाचे फास्टमध्ये अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नामपूर 200 ते 1205 सरासरी 1000 रुपये. नामपूर करंजाड बाजार समिती उन्हाळी कांद्याचा बाजारभाव 8227ची आवक आहे. कमीत कमी दर 200, जास्तीत जास्त दर 1395, सर्वसाधारण दर 1000 असा आहे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा.